नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलिंगडचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. द्राक्षाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षासाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत मोसंबीचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 ते 320 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर लिंबांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा होताना पाहायला मिळते. तर 5 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला लिंबांसाठी आज पाहायला मिळते. पेरूची आवक पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. तरी देखील आपल्याला थोडीशी सुधारणा टोमॅटोच्या दरामध्ये आज पाहायला मिळते. ची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतोय. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. बेटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बेटासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला बेटांचे दर पाहायला मिळतात. तर बेटांची आवक मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्यांचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर काकडीसाठी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 16 ते 17 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरगावरसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरगावरचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
9 किलो आणि बाकी दोन 8 8 लागले.
कवळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण कोहळ्यासाठी पाहायला मिळते. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण भेंडीसाठी पाहायला मिळते. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला कारल्यांचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर आवक आहे, त्याचबरोबर मागणी थोडीशी कमी झाल्यामुळे डांगरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. शापूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शापूसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला शापूचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात.
गाजरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात.
चांगलं.
लसणाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लसणासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर लसणासाठी पाहायला मिळते. दिवसेंदिवस लसणाच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक ही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला लसणाचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला लसणाचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला, 12 ते 13 रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर तळेगाव बटाट्यांचे दरही आपल्याला थोडेसे 1-2 रुपयांनी बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर दरामध्ये 1 रुपयाचा, 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापासून आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकतात. तर मीडियम साईजमध्ये आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कांद्यासाठी साधारणतः दर जे ते 24 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला होते. लहान मोठा मिक्स साईजमध्ये कांदा पाहायला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर गावरान कांद्याची आवक मार्केटमध्ये थोडीशी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. तर कांद्याची आवक मार्केटमध्ये आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात.
आस्टरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरचे दर जे आहेत ते थोडीफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक थोडीशी कमी असल्यामुळे दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. लिलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिलीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला लिलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 160 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. पासलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पासलीसाठी साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 1 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची क्वालिटीनुसार साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाब क्वालिटीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर कलर असलेल्या डच गुलाबसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला लाल कलर डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलाबाच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम गुलाबाच्या दरावरती पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला पिंक डेजीचे दर पाहायला मिळतात.